नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कोकण दौऱ्यात मीडियाची ॲलर्जी. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक जागेची पाहणी चालू असताना अजितदादांनी मीडियाला रोखलं. कोकण रेल्वे मार्गावरती विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून सन 2024-25 या आर्थिक वर्षात 23 कोटी 10 लाख रुपयांचा दंड केला वसूल. उक्षी गावचे माजी सरपंच अनवर गोलंदाज यांना राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार. आणि राजवाडी क्रीडा मंडळ भगवती बंदर आयोजित जिल्हास्तरीय नाईट व्हॉलीबॉल स्पर्धेत यंग बॉईज पगरवठार संघ ठरला विजयाचा मानकरी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उपमुख्यमंत्री अजितदादांना मीडियाची ॲलर्जी आहे का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कसबा येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या जागेची पाहणी चालू असताना अजितदादांनी मीडियाला रोखलं. मराठीतच सांगितलेलं कळत नाही का, असा सवाल देखील अजितदादांनी मीडिया प्रतिनिधींना विचारला. नेमकं काय घडलं ते आपण पाहूया.
जरा मीडिया आम्हाला काम करू दे ना, चला बाजूला व्हा. तिथं पण शेवटी लोकांना सांगायला लागले की लष्कराचं काही दाखवू नका, इतका तर आपला ऍक्टिव्हिटी आहे, कुठलं गांभीर्यच लक्षात येत नाही.
तो जरा जरा मोबाईल प्लीज. जरा साईड. ए नको मध्ये नको. ए भाई थांब, कोण आहे? थोडंसं थोडंसं मागे ना.
हा जरा जरा इकडे.
तुम्ही आता आज एंट्री केली तेव्हापासून तो सरदेसाई.
नाही नाही, मान्य आहे, मेन वाडा
थांबा, एक थांबा, तुम्हाला देतो ना.
ठीक आहे. पहिल्यांदा आपण हे करू, ब्रिज करू, आपण एक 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 करू. आम्ही करायला कुठलंच नाही म्हणत नाही, पण स्टेप बाय स्टेप जाऊ.
जरा मोबाईल मागे ना मित्रा. हो मित्रा, जरा मोबाईल मागे ना.
आता इथं अतुल चव्हाण चीफ इंजिनियर, मी तुम्हाला सांगितलं होतं वेगवेगळे मान्यवर आर्किटेक्ट आणा, आपण किती आणले?
जरा प्लीज ये ना. हा, न्यूज
तुम्ही ना ह्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही, आणि माझ्या तोंडात एखादं तुम्ही ना ह्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही, आणि माझ्या तोंडात एखादं वाक्य गेली की तेवढंच रिपीट करत बसतात. अरे थांबा ना बाबा, तुम्हाला कळत नाही काय? मराठी कळत नाही का काय? कशात बोलायचं तुम्हाला? इन्स्पेक्टर जरा लक्ष द्यावं.
कोकण रेल्वे मार्गावरती विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरुद्ध कोकण रेल्वे प्रशासनानं कारवाईची मोहीम चालवली आहे. या मोहिमेअंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षात तब्बल 9731 फुकट्या प्रवाशांना पकडून त्यांच्याकडून 23 कोटी 10 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे.
विशेष म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेत दंडाच्या रकमेत तब्बल 1 कोटी 7 लाख रुपयांनी अधिक वाढ झाली आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकला जोडणारा कोकण रेल्वे मार्ग हा महत्त्वाचा प्रवासी मार्ग आहे. या मार्गावरून दरवर्षी लाखो प्रवासी प्रवास करतात. मात्र यात प्रवाशांकडून तिकीट न काढता मोफत प्रवास करण्याचा प्रकार वाढला आहे. यामुळे रेल्वे प्रशासनानं कठोर भूमिका घेत विना तिकीट प्रवाशाविरुद्ध दंडात्मक कारवाई तीव्र केली आहे. रेल्वे प्रशासनाकडून वेळोवेळी कारवाई करूनही विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं आता तिकीट न काढता प्रवास करणाऱ्यांना कारवाईचा कठोर इशारा दिला आहे.
बाजूला हो, इकडे तो घेतोय सगळ्यांना. नंबर आहे ना, नंबर आहे. पाठ्यातले का झालं?
नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि integrated social welfare society Belagavi यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात उक्षी गावचे माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते अनवर गोलंदाज यांना राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
दिल्ली, गोवा, गुजरात, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यांमधून निवडक व्यक्तींना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. अनवर गोलंदाज यांनी सामाजिक, शैक्षणिक, शासकीय आणि निमशासकीय क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय, निस्वार्थी आणि भरीव कार्याची दखल घेऊन त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. अनवर गोलंदाज यांनी वांद्री येथे प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं यासाठी विशेष निधी गोळा केला होता. पूर आल्यानंतर लोकांना त्यांनी सढळ हातांनी मदत केली आहे. कोरोना काळात उल्लेखनीय कामगिरी अनवर गोलंदाज यांनी केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी यासाठी ते विशेष प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, लॅपटॉप, संगणक त्यांनी आपल्या माध्यमातून केले आहे. मुंबई गोवा महामार्गावर होणाऱ्या अपघातातील अपघातग्रस्तांना रात्री अपरात्री धावून मदतकार्य करणं तसंच त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घेऊन जाणं, रुग्णालयात दाखल करणं असं उल्लेखनीय समाजकार्य गोलंदाज यांनी केलं आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी मुख्यमंत्री कर्नाटक सरकार आणि माजी केंद्रीय कायदा मंत्री वीरप्पा मोईली, माजी केंद्रीय मंत्री श्रीमती रत्नमाला सावजूर, खासदार अमरसिंह पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी अनवर गोलंदाज यांच्या समवेत विक्रांत गांधी, रवींद्र कांबळे, मिनाज झारी, रमेश गराटे, भगवान चौगुले, यशवंत पाटील, अझर गोलंदाज, हेमंत नाईक, दयानंद घाडगे इत्यादी मित्रमंडळी उपस्थित होती. राजवाडी क्रीडा मंडळ भगवती बंदर किल्ला रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय भव्य नाईट व्हॉलीबॉल स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेचा अंतिम सामना भगवती स्पोर्ट्स किल्ला विरुद्ध यंग बॉईज फगर वठार यांच्यात अटीतटीचा झाला. यामध्ये यंग बॉईज फगर वठार संघ विजयी ठरला.
आणि त्याचबरोबर बाबा नागवेकर, सन्माननीय मोनकर साहेब, त्याचबरोबर विजय मनोहर चव्हाण यांची उपस्थिती.
Jump and hit smash service Hitesh take आणि त्यानंतर दिलेला सप्लाय प्रफुल खरे लगावलेला स्मॅश डिफेंड होतोय. उज्ज्वलने लगावलेला स्मॅश आणि इथे बॉल क्लिअर करताना साईड पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा वरुण, वरुण टू गौराग आणि याबीबी मुकेश इथे दाखल होतोय. एक चांगली सुरुवात इथे यंग बॉयज टीम कडून. जम्प अँड स्मॅश सर्व्हिस, पहिला सप्लाय बॅक काउंटर डी प्रफुल को स्मॅश लगावताना वरुणने दिलेला सप्लाय इथे पाहायला मिळालाय आणि यानंतर प्रज्वलने लगावलेला स्मॅश डिफेंड करतो हितेश. यावेळी साई शर्माला मिळाले, संधी साई शर्माला टीमने.
रत्नागिरीतील भगवती बंदर किल्ला इथं दरवर्षी अक्षय तृतीयेनिमित्त राजवाडी क्रीडा मंडळ या स्पर्धेचं भव्य आयोजन करत असतात. यावर्षी या जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत 16 संघांनी सहभाग घेतला.
आणि एकदा का भिंगरी चालू लागली तर साई शर्माला रोखणं कठीण जाऊ शकतं, परंतु समोर मोठा पहाड आहे ज्याचं नाव आहे साहिल कुवर. आणि जोपर्यंत साहिल कुवर अटॅकिंग. मुकेश या Vinayak on the mark. Vinayak smash service, पहिला supply Pradeep Prabhulkar to Sahil, Sahil to Hitesh. Oh yes, यावी परफेक्ट आहे, यावी परफेक्ट आहे. यावी विनायक स्मॅश सर्व्हिस. ओ आणि हा सामना इथे जिंकला गेलाय. भगवती क्रीडा मंडळ आयोजित व्हॉलीबॉल.
या स्पर्धेचा बक्षीस समारंभ राजवाडी क्रीडा मंडळ अध्यक्ष सुधाकर मोणकर, उपाध्यक्ष प्रवीण दळवी, माजी नगरसेवक संतोष कीर, राकेश नागवेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
मला असं वाटतंय अ संघातना प्रथमच प्रवेश केलेला दिसतो मला तरी बघितला गेला. त्यानंतर कसल्याही प्रकारची ऑब्जेक्शन न घेत त्यानंतर रत्नागिरी स्पोर्ट्स व्यासपीठावर यायचं आणि इतर मान्यवर अभिषेक कुबल, सचिन कुबल, रुद्र राठोड, ओम राठोड चिन्ह दिले जाते. एक उत्कृष्ट.
यावेळी व्यासपीठावर प्रतीक मोणकर, संदेश सारंग, संतोष डोके, विजय चव्हाण, श्रीकांत सारंग, प्रवीण बापर्डेकर आदी उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राजवाडी क्रीडा आणि सेवा मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी मोठी मेहनत घेतली. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कोकण दौऱ्यात मीडियाची ॲलर्जी. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारक जागेची पाहणी चालू असताना अजितदादांनी मीडियाला रोखलं. कोकण रेल्वे मार्गावरती विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून सन 2024-25 या आर्थिक वर्षात 23 कोटी 10 लाख रुपयांचा दंड केला वसूल.
उक्षी गावचे माजी सरपंच अनवर गोलंदाज यांना राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार. आणि राजवाडी क्रीडा मंडळ भगवती बंदर आयोजित जिल्हास्तरीय नाईट व्हॉलीबॉल स्पर्धेत यंग बॉईज पगरवठार संघ ठरला विजयाचा मानकरी. आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.